Bigg Boss मराठीच्या घरामध्ये रंगणार तिकीट टू फिनालेचा टास्क. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Bigg Boss मराठीच्या आजच्या भागाचा प्रोमो थोड्याच वेळापूर्वी प्रदर्शित झाला असून त्यानुसार आजच्या भागामध्ये आपल्याला तिकीट टू फिनालेचा टास्क पाहायला मिळणार आहे. तर नेमका काय आहे हा टास्क हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार कार चालवून म्हणजेच लहान बाळांच्या गाड्या असतात त्या चालवून घरामध्ये लावलेले झेंडे सदस्यांना उचलायचे आहेत आणि ते झेंडे उचलण्यासाठी टायमर लावलेला असणार आहे. जो सर्वात कमी वेळात जास्त झेंडे उचलेल तो तिकीट टू फिनाले या टास्कचा विनर होणार आहे. आणि हे झेंडे आपल्याला त्या लहान मुलांच्या गाडीवरती म्हणजेच त्या कारवरती बसूनच घरामध्ये शोधायचे आहेत आणि त्या कारवरती बसूनच ते झेंडे कलेक्ट करायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा टास्क रंगणार असून सर्वच सदस्य तिकीट टू फिनाले मिळवण्यासाठी खूप जास्त झटापट करीत आहेत आणि सर्वात जास्त झेंडे कोण उचलणार याकडेच सर्व प्रेक्षकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच Bigg Boss मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.